प्रमुख अशा सभागृहात अनेक विकास कामं या गावाची केली, जी मंजूर आहे आणि जी आपल्याला पुढे करायची त्याची चर्चा करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहे. उपस्थित सर्व मान्यवर, ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला ते. मी सगळ्यांची भाषण बारकाईने ऐकत होतो. कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, समोरचे काय रिएक्शन तर ते पण मी बघत होतो. आपण मी सुरुवात केली पाहिजे की सरपंच या नात्याने माझं कर्तव्य आहे तुमचं स्वागत करणं. सरपंच या नात्याने तुमचं कर्तव्य आहेच, पण मनाने करा, मनाने.
बरीचशी कामं आपण इथं केली याचा उल्लेख प्रत्येकाने केलेलाच आहे आणि कामं तर आपण करतच राहणार आहे. या गावाचं बेनके परिवारावर विशेषतः वल्लभशेठ बेनके साहेब असेल, मी असेल, नातेसंबंध तर आहेतच, पण कुठल्या बाबतीत कुणी कमी केलेलं नाही आणि कमी होणार नाही अशा प्रकारची भावना प्रत्येकाच्या मनामधून इथे व्यक्त केलेली आहे. या गावात जे जे माहित मला काय करता येईल त्याचा सगळा उल्लेख बाजीराव शेट्टी केला म्हणून मी काय परत पुढचा उल्लेख करणार नाही. पण मी जेव्हा आमदार झालो तेव्हापासून या पंचवार्षिकमध्ये काही ना काही घडतच आलेलं आहे. माझ्या 5 वर्षाच्या आमदारकीमध्ये आपण सगळ्यांनी 3 मुख्यमंत्री पाहिले. मी आमदार झाल्यावर कोरोनाची सुरुवात झाली, 2 वर्षांनी कोरोना संपला आणि सत्ता गेली. सत्ता गेल्यानंतर जी सत्ता आली त्यातून लोकांना काय फारसं ते आवडलं नाही, हे मागच्या निवडणुकीमध्ये आपण ते पाहायला मिळालं. पण तरी मला ज्या जबाबदार खुर्चीवर बसवले, लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करत असताना गावगावचे लोक माझ्याकडे यायचे आणि सारखं सांगायचं की हे काम करायचंय, ते करायचंय, ह्या वाड्यातलं करायचंय, ह्या वाडीतलं करायचंय. आता करावं तर काय करावं? कुलदीप, तू मागे ना काम. बाजीराव शेटने आता मला व्यक्त केली की आम्हाला असं वाटत होतं की अतुल शेटने असं करावं, तर त्यांच्या मताप्रमाणे जर मी वागलो असतो तर मला कदा कदाचित एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी नसता. साहेबांचा आदर प्रत्येकाला आहे, मला आहे, तो आम्ही ठेवणारच, त्यांचा आशीर्वादही माझ्या पाठीशी आहे. पण काम जर करायचं असेल तर आपल्या दादांबरोबर राहण्याशिवाय पर्याय नाही. असं 5 महिन्याच्या तटस्थ राहण्याच्या भूमिकेनंतर मी माझं मन पक्क केलं. का तर गावात लोकांबरोबर चर्चा करत असताना भावना तर व्यक्त करायचीच, पण आता हे 10 लाखाचं दिले, अजून 10 लाखाचं द्या, तर मला मागितलं अजून तुम्ही कोणाकडे मागायचं आणि कोण देऊ शकतो? आणि करत असताना आता म्हणजे तुमचे शेवटचे 8 दिवस राहिले ते बघा काय करता येईल. शेवटचे 8 दिवस म्हणजे या टर्मचे. आणि म्हणून तुमचं मागणं रस्ता आहे, 10 लाखात हे होणार नाही, पण आज तुम्हाला मारुतीरायासमोर सांगतो, हे 10 लाख तर दिलेच आहे, अजूनही 10 लाख मी तुम्हाला देईन की जेणेकरून या मुख्य चौकातलं आपलं सगळं काम व्यवस्थित होईल. सगळे मुख्य कार्यक्रम कुठले असतील, गावाचे असतील, छोटे कार्यक्रम असतील, गावात दशक्रिया झाले असेल त्याचे अन्नभोजनाचे, अन्नप्रसादाचे कार्यक्रम असतील, आपण इथं करतो. सप्त्याचे कार्यक्रम असतील, गणपतीपासून नवरात्र, पोळा, सगळे महिन्याचे कार्यक्रम या मुख्य चौकात होतात. इथं पाणी राहू नये, व्यवस्थित पाणी वाहून जावं. रोज गावातले ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष सगळे या परिसरामध्ये येतात, बसतात, देवाचं दर्शन घेतात. तर हा परिसर अत्यंत चांगला झाला पाहिजे. होळीचा पण कार्यक्रम आपण इथं मोठा करतो. असं आपलं हे कारण त्याच्या निमित्त आपल्याला थोडं जायला पाहिजे. अनेक लोकांच्या वेगवेगळ्या भावना आणि महाराष्ट्रातलं आणि देशातलं राजकारण हे रोज तुम्ही टीव्हीवर पाहताय, पण त्यातून आपल्या तालुक्याला नुकसान होणार नाही याची काळजी घेतली आहे. जोखीम आमच्या सगळ्यांच्या झाली, पण सेवा करणं हे पहिलं प्रथम कर्तव्य असं मला वाटतं. आणि ते सेवेच्या माध्यमातून पुढं जाणं आणि पुढं जात असताना तालुक्याचं भलं करणं हेच माझ्या मनामध्ये आहे. आणि आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेब असेल, मी असेल, आम्ही ते करत राहिलो आहे. मी गेले 15 दिवस संपूर्ण तालुक्यात फिरलो. तुम्ही पाहिलं असाल की कुठल्याच मीडियावर किंवा न्यूज चॅनलवर मी माझी बातमी प्रत्यक्षात देत नाही किंवा टाळतो. बाकीचे इतर जणांचे आपण गावात कोट्यवधीचे काम सरपंचांनी सांगितलं आणि एखाद्याचं 10 लाखाचं काम असेल, त्याच्या बातम्या एवढ्या जोरदार, एवढ्या हा राजकारणाचा भाग आहे, त्यांचं मला काही म्हणायचं नाही, पण लोकांची जी भावना आहे, लोकांच्या भावनेबरोबर राहून आपल्याला कामं करत असताना लोकांमध्ये समोरासमोर आम्ही त्यांची सेवा करतोय. आम्ही हा फक्त दिखावपणा करत नाही, शाश्वततेने पुढे जातोय. आम्ही काही लकी ड्रॉवाला आमदार नाही. लोकांमध्ये काम विश्वास निर्माण करून ते काम पुढे घेऊन आपल्याला जायचे आणि ते जर केलं तर आपण दूरदृष्टीने या तालुक्यामध्ये टिकू शकतो, अशी माझी भावना आहे. मी जेव्हा कॉलेज जीवन संपून जेव्हा नारायणगावला आलो, माझ्या नारायणगावच्या काही मित्रपरिवार नातेवाईकांनी नारायणगावच्या यात्रेमध्ये माझे मोठे मोठे बॅनर लावले आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की यात्रेकरूंचं स्वागत युवा नेते अतुल बेनके. माझ्या वडिलांना जेव्हा ते कळालं, ते म्हणले, हे बॅनर लावले ना, प्रसिद्धी मिळते पण लोकप्रियता मिळत नाही. लोकप्रियता जर मिळवायची असेल तर त्या त्या गावातले लोकांची ज्या समस्या आहेत, लोकांचे जे काम आहेत, ते काम आपण केले पाहिजे.
आणि त्या कामातून पुढे गेला तर त्याच्यासारखी लोकप्रियता आणि प्रसिद्धी ही जगामध्ये कुठलीच नसते. आणि म्हणून इतर दिखावा करण्यापेक्षा लोकांची कामं करणं आणि ते कामातून पुढे जाणं हे मी माझं कर्तव्य समजतो. चिरेवाडी पाईपलाईनचं काम 2009 साली बेनके साहेबांनी चालू केलं, त्याच्यानंतर त्याच्यावर निधी नाही. दादांबरोबर राहिल्यामुळे 100 कोटीचा निधी आला, कोळवाडीपर्यंत पाणी. त्या 22 गावांनी जो मला दुवा मिळाला, मताच्या रूपाने म्हणत नाही, तर त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचवण्याचं मला मनात समाधान वाटतं की माझ्या वडिलांचं काम मी माझ्या कारकिर्दीमध्ये पूर्ण केलं. आणि मी जर एखादा पाऊल उचललं असतं तर आमदार म्हणून माझ्या वडिलांचं स्वप्न मी पूर्ण केलं नाही, हे माझ्या मनाला काय ते खेद पोहोचत असतं. ठीक आहे, निवडणूक आहे, निवडणुकीची प्रक्रिया आहे, लोकांची भावना आहे. शेवटी जो कोणी येतच नाही, आपलं कामही करत नाही, अशी माणसं निवडून जातात. आणि म्हणून काम करणं, आपण आपला धर्म सोडणार नाही. काम करणं, विकास करणं. लोकांना जरी काय वाटत असेल तर निवडणुकीला अजून टाइम आहे, ते निवडणुकीच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला बघता येईल काय करायचं. पण सध्या मला काम करायचंय आणि कामाच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी मी निर्णय घेतलेला आहे. तुम्ही सर्वांनी आता पाऊस जरा थांबलाय, शेतामध्ये काम असतात, दुपारची वेळ असताना सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि जो काही विश्वास, जी काही आत्मीयता तुम्ही बेनके परिवाराच्या प्रती दाखवली. बेनके साहेब आपल्यामध्ये नाही, पण तरी सुद्धा नातं तुम्ही काही तुटून दिलं नाही, त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं अंतःकरणातून मनपूर्वक आभार मानतो. तुमचा आशीर्वाद आणि सेवा करण्याची संधी पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण मिळून माझ्या पाठीशी, माझ्या वडिलांप्रमाणे, माझ्या आजोबांप्रमाणे, माझ्या भावंडांप्रमाणे ह्या गावातला प्रत्येक नागरिक माझ्या पाठीमागे उभा राहील अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.